नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? छान असाल है की नाही? आता बघा, आता आपल्या शाळेमध्ये सध्या चालू आहे बघा अध्ययन स्तराचं काम, है की नाही? अध्ययन स्तर म्हणजे काय, तर आता पाच मार्च पासून तर तीस जून पर्यंत हा उपक्रम हा आपल्या शाळेमध्ये काय करणार आहे आपण राबवत आहोत. तर मुलांनो, आता याच्यामध्ये प्रत्येकाला भाषा आणि गणितासाठी ही जी आपल्याला निपूणभारत अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्य संचाची जी पेटी भेटलेली आहे ती खूप उपयोगी आहे आणि तुम्ही त्याचा वापर सुद्धा करता. आता या निपूणभारत या अंतर्गत आपल्याला जो अध्ययन स्तरामध्ये आपले आता तीन पुष्प झालेले आहेत आणि निपुण महाराष्ट्र अंतर्गत या चौथ्या पुष्पामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बाळांनो, तुम्हाला आतापर्यंतच्या याच्यामध्ये हे सगळं जे वर्ण वर्णाक्षर आहेत, नंतर अक्षर आहेत, शब्द आहेत, याचं ज्ञान झालेलं आहे. तर त्याची एक उजळणी आपण घेणार आहोत. मला सांगा, आता भक्ती, हे अक्षर कशाचं आहे? हे याला काय म्हणता येईल? इजार ई आहे की नाही? ई आहे, बरोबर. आणि त्याच्यानंतर तू सांग बरं, हे काय आहे? उखळ उ. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही सुद्धा बघा, मला सांगा हे अक्षर कोणतं आहे? शामवृक्ष, म्हणजे श आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना वर्णाक्षर आणि शब्द यांची माहिती जवळपास आहे. आता काही शब्द मी तुम्हाला सांगणार आहे, तो शब्द तुम्ही ओळखायचा आहे. मला सांगा, हा शब्द कोणता आहे? कोण सांगतं? हात वरती करा. वा, श्रावणी तू सांग. ते आहे. त्याच्यानंतर इकडे सांगा, कोणतं अक्षर आहे? तो. तो हा शब्द आहे, है की नाही? त्याच्यानंतर हा, आता हा शब्द कोणता दिसतोय तुम्हाला? पहा, हा मी म्हणलं हा, आणि खरोखर हाच आहे, है की नाही? बरोबर. त्याच्यानंतर आता हे एक अक्षरी शब्द बघितला आपण. आता काही शब्द आहेत बघा, छोटे छोटे शब्द दिसत आहेत का सगळ्यांना तुम्हाला? हो. आता बघा, हा शब्द कोण सांगतं बरं? हात वरती करा, इकडे हात वरती करा. कोण सांगतंय? हा, काव्य तू सांग. कबूतर, बरोबर. त्याच्यानंतर हे कोणतं अक्षर आहे? कोण सांगतंय? एक अक्षरी चालय, सांग भक्ती तू काय सांगताय? कोण सांगताय तू सांग. हा, हे, बरोबर. बघा, अशा पद्धतीने हे सगळे शब्द आहेत. काही एक अक्षरी आहेत, काही दोन अक्षरी आहेत. आता बघा, आता आता आपल्याला एक ह्या साहित्यामध्ये निपूणभारत याच्या साहित्यामध्ये एक वाचन पेटी आलेली आहे. काय आलेली आहे? वाचन पेटी. आता या वाचन पेटीमध्ये खूप गंमत आहे बरं का, आणि ती गंमत आता आपल्याला बघायची. बघा, आता आपण जर समजा या वाचन पेटीमध्ये हे अक्षर कोणतं आहे? तो, बरोबर. आता आपण हे अक्षर इथं टाकलं, आता इथं तो झालं, हो की नाही? त्याच्यानंतर याच्यानंतर आपण काही याच्यातले जे शब्द आहेत, आता उदाहरणार्थ आपण हे शब्द घेतला. हा शब्द कोणता आहे श्रुती?
कबूतर. आहे की नाही? चित्रावरून सुद्धा ओळखता येतं तुम्हाला हे काय आहे, कबूतर. मग आपण इथं टाकलं. आता इथं काय झालं बरं शब्द तयार?
तो कबूतर.
तो कबूतर. वाक्य पूर्ण होईल का? नाही. मग आपण जर समजा याच्यामध्ये अजून एक टाकलं,
तो कबूतर आहे.
काय काय शब्द? आता हे वेगवेगळे शब्द आहे आणि या शब्दापासून काय झालं तयार? वाक्य तयार झालं. काय वाक्य तयार झालं सांगा, हात वरती करा. हा,
तो कबूतर आहे.
तो कबूतर आहे. आरती तू पुन्हा सांग.
तो कबूतर आहे.
Very good. आता बघा, आता याच पद्धतीनं हे वेगवेगळे शब्द जर तुम्ही आता इथं कबूतर काढून टाकीत काढून टाकलं आणि त्याच्याऐवजी आपण हा जो शब्द आहे, कोण सांगता हा शब्द?
वाघ.
वाघ. आता वाघ जर आपण इथे टाकला बघा या पट्टीमध्ये काय तयार झालंय?
तो वाघ आहे.
तो वाघ आहे. किती छान झालंय की नाही, बरोबर? म्हणजे या पद्धतीने आपण या वाचन कशा वाचन पाटीचा आपण उपयोग करू शकतो, बरोबर? त्याच्यानंतर हे तर बघितलेलेच आहे आपण. तुम्ही असा खेळ खेळू शकतात. असं टाकलं आणि विचारलं, सांगा बरं आता हे अक्षर कोणतं? तर क. बरोबर सांगू शकता तुम्ही क, आहे की नाही? म्हणजे हे तुम्हाला येत आहे. आता एक आपण छानसा आता खेळ खेळणार आहोत. याचं नाव आहे शब्दांचा डोंगर. काय आहे? शब्दांचा डोंगर. चला चला तर मग आपण आपण तुझ्यापासून सुरुवात करूया. आता हा पहिला शब्द कोणता आहे सांग बरं. वरचा नदी, बरोबर.
नदी.
आता श्रुती तू सांग बरं, आता पुढचा शब्द कोणता आहे?
नदी.
हा नदी तर आहे, त्याच्यानंतर पुढचा शब्द काय आहे? नदी. पुढे नदी वाहते, बरोबर.
वाहते. वाहते.
आता त्याच्या पुढचा वाच बरं श्रावणी.
ही नदी वाहते.
ही नदी वाहते, बरोबर. त्याच्या पुढचा कोण वाचतंय आरती?
ही नदी डोंगरातून वाहते.
ही नदी डोंगरातून वाहते, बरोबर. आणि नंतर सांग सरिता.
ही नदी डोंगरातून खळखळत वाहते.
बरोबर, व्हेरी गुड. आणि शेवटचं कोण वाचणार? हा वाच.
ही नदी डोंगरातून खळाखळा वाहते.
बरोबर. बघा अशा पद्धतीनं हा शब्दांचा डोंगर तयार झाला. म्हणजे तुम्हाला आधी वर्णाक्षर येत होतं, त्याच्यानंतर शब्दही यायला लागले आणि वाक्य देखील यायला लागले, आणि त्याच्यापासून छानसा असा तुम्ही शब्दांचा डोंगर केलाय. असे करता येईल ना तुम्हाला मग? छान, अतिशय छान पद्धतीनं तुम्ही या भाषा पेटीमध्ये याचा उपयोग केलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला काही गोष्टी सुद्धा तयार करता येतात बघा. अशी याच्यापासून गोष्ट सुद्धा तयार करता येईल, करता येईल की नाही? आता इथे काही चित्र दिलेले आहे आणि या चित्रापासून तुम्हाला एक गोष्ट तयार करायची. कोण सांगतंय गोष्ट? चला मी तुम्हाला प्रत्येकाला एक देतोय आणि तुम्ही वाचून दाखवायची गोष्ट ती. चला पटकन, चला हा चला पटकन. आता कोण वाचतंय पहिल्यांदा? सरिता तू वाच.
माझी आई चिमणीला दाणे टाकते. पाऊस आला की बेडूक दिसतो.
झाडवर झाडावर चिमणी राहते.
Very good. आणि दाखव एकदा कसं होतं हे बघा, हे चित्र होतं, याच्यामध्ये माझी आई, आई दिलेलं नव्हतं परंतु तिने छान पद्धतीने वाचलं. आता तू वाच श्रुती, चल पटकन.
आईने बाजारातून भरपूर भाज्या आणल्या आणली.
हम्म
आईने बट आज बटाट्याचे वडे केले.
Very good.
मुलाला मुलाला सफरचंद खूप खूपच आवडते.
हा व्हेरी गुड. बघा याच्यात सुद्धा असे चित्र दिलेत. आता तुम्ही दाखवा चित्र एकदा, इकडे दाखवा सगळ्यांना. आता तुम्हाला सुद्धा असे वाचून दाखवा ते तसंच. आता असंच वाचून दाखव. पहिलं वाक्य काय आहे?
कोंबडी आपल्याला अंडे देते.
हा
कोंबड्याला मिरची आवडते.
हम्म
घोड्यावर बसायला मुलाला आवडते.
Very good. आता काव्य तू वाचून दाखव.
मला उंदीरची खूप भीती वाटते. आजारी लोकांना ॲम्ब्युलन्समधून दवाखान्यात नेतात. मला बॉल चेंडू पाहून आनंद झाला.
Very good. बघा खूप छान. म्हणजे तुम्हाला या काही ठिकाणी शब्द नाहीत परंतु तरी सुद्धा आले. खूप छान पद्धतीने आज तुम्ही हे सगळे उत्तर दिलेत. बघा मग आता ही जी पेटी आलेली आहे, आपण दररोज तर वापर करतो या पेटीतल्या साहित्याचा, आणि या पेटीतल्या पूर्ण साहित्याचा आपल्याला काय करायचं आहे, वापर करायचा आहे. हे सुद्धा एक एक मोठं चांगलं साहित्य आहे. या टोपी खाली दडलंय काय याच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला काही शब्द, काही वाक्य हे आपल्याला काय करता येतील, वाचता येतील. अतिशय छान पद्धतीनं तुम्ही आज हे उत्तर दिलेत. चला तर मग धन्यवाद.